महाराष्ट्रातील मोठ्या घडामोडी. मुंबईत सत्याचा मोर्चा. महाविकास आघाडी एमव्हीए आणि मनसे एमएनएसच्या वतीने सत्याचा मोर्चा काढण्यात आला. मतदार याद्यांमधील घोळासंबंधी निवडणूक आयोगाकडे जाब विचारण्यासाठी हा मोर्चा निघाला आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची भाषणे अपेक्षित असून शहरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. श्रीकाकुलम मंदिरात चेंगराचेंगरी. श्रीकाकुलममधील व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात चेंगराचेंगरी होऊन नऊ भाविकांचा मृत्यू झाल्याने देशभरात खळबळ. फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरण. फलटणमधील डॉक्टर तरुणी आत्महत्येच्या प्रकरणाचा तपास महिला आयपीएस अधिकारी करणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तपासाला गती देण्याचे आदेश दिले आहेत. मुंबईत पावसाचे वातावरण. मुंबईत ढगाळ वातावरण असून सीएसएमटी भागात हलक्या सरी सुरू आहेत. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बातम्या. ब्रिटिश राजघराण्यात मोठा बदल. लैंगिक गुन्ह्यांच्या आरोपांमुळे प्रिन्स अँड्र्यू यांना राजघराण्यातून हकालपट्टी मिळाली असून प्रिन्स उपाधीपासून देखील हटवण्यात आले आहे. बीएसएफची कारवाई. फिरोजपूर सीमेवर बीएसएफने एका पाकिस्तानी घुसखोराला अटक केली आहे. क्रीडा बातम्या. महिला विश्वचषक क्रिकेट. आज भारत ऑस्ट्रेलिया महिला विश्वचषक क्रिकेट सामना नवी मुंबईत पावसामुळे खंडित झाला आहे. World Cup Team India. World Cup फायनलपूर्वी team इंडियाच्या व्यवस्थापनावर चर्चेत टीका. जेमिमा रोड्रिक्सचं भाषण सोशल मीडियावर व्हायरल झालं आहे. स्थानिक घडामोडी. मुंबई वाहतुकीत बदल. मोर्चा आणि पोलिसांच्या सूचनांमुळे मुंबईतील काही रस्त्यांवर वाहतुकीत निर्बंध लागू. या आणि इतर ताज्या घडामोडींसाठी लोकसमाचार चोवीस तास सोबत रहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.